नमस्कार मंडळी, मालिका असो किंवा चित्रपट, तो तेव्हाच पाहण्यास रस येतो जेव्हा त्या मालिकेतील नायक नायिका जबरदस्त असतात. त्यांची भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते. तसेच मालिकेत मुख्य नायक आणि नायिकेसह खलनायिका जेवढी छान ॲक्टिंग करते तेव्हा ती मालिका पाहण्यास इच्छा अजून जास्त निर्माण होते. तर आज आपण अशाच खलनायिका पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रींचे खऱ्या आयुष्यातील पती नेमके कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे अपूर्वा नेमळेकर. अपूर्वाने याआधी देखील नकारात्मक पात्र साकारले आहे. शेवंता हे तिचे पात्र विशेष गाजले आणि आता सावनी हे पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून बसले आहे. अपूर्वाच्या पतीचे नाव रोहन देशपांडे आहे. पण आठ वर्ष एकमेकांना डेट करूनही लग्नानंतर काही महिन्यातच हे दोघे वेगळे झाले आहेत. अपूर्वा नेमळेकर सध्या सिंगल आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये केतकी पालव हिने महिपत शिकरे यांची मुलगी साक्षी शिकरे हे नकारात्मक पात्र साकारले आहे. प्रेक्षकांना ते विशेष भावले आहे. तर तिच्या पतीचे नाव गंधार पटवर्धन आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत दीपाली पानसरे हिने नकारात्मक पात्र साकारले आहे. खऱ्या आयुष्यातील तिच्या पतीचे नाव सुवीर सफाया आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने पंचवीस वर्ष लीप घेऊनही ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. माधवी निमकर हिने शालिनी हे नकारात्मक पात्र साकारले आहे. तर तिच्या पतीचे नाव विक्रांत कुलकर्णी असं आहे. लग्नाची बेडी या मालिकेत रेवती लेले हिने नकारात्मक पात्र साकारले आहे. तिच्या बॉयफ्रेंडचे नाव आदिश वैद्य आहे. तर शुभविवाह या मालिकेमध्ये आपली कॉमेडी क्वीन विशाखा सुभेदार हिने नकारात्मक पात्र साकारले आहे. त्यांच्या पतीचे नाव महेश सुभेदार असं आहे. आई कुठे काय करते या मालिकेत रुपाली भोसले हिने संजना हे नकारात्मक पात्र साकारले आहे. तिच्या पतीचे नाव मिलिंद शिंदे आहे. पण खऱ्या आयुष्यात त्यांचा घटस्फोट झाला आहे. सध्या ती सिंगल आहे. तर मंडळी, कशी वाटली माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.